हसनाबाद हद्दीत पोलीस मुख्यालयाच्या पथकाने केले ३ हायवावर कारवाई. 54 लाख 24 हजाराचा मुद्देमाल जप्त. भोकरदन तालुक्यातील पात्रामधून अवैध वाळू उपसा थांबवण्याचे नाव घेत नसून दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उत्खनन व वाहतूक होत असून या वाहतुकीमुळे अनेकांना आपला जीवही गमवावा लागला. त्यानंतर कुठेतरी वाळूचे अवैध उत्खनन व वाहतूक थांबवण्यात येईल अशी सर्वसामान्य आशा होती, परंतु ती फॉल ठरली असून उदाहरण द्यायचे झाल्यास हसनाबाद पोलीस स्टेशन हद्दीत जालना पोलीस मुख्यालयाच्या पथकाने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 3 हायवाधारकावर कारवाई केली असून 3 हायवा व यामध्ये 3 हायवा व वाळू असा एकूण 54,24,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुरण 97/2025 कलम 303(2) BNS सह कलम 50 177 वाहन कायद्याप्रमाणे राजूर चौकीत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक महसूल व पोलीस प्रशासनातील जरीतील शुक्राचार्य शोधण्याची गरज. जालना पोलीस मुख्यालयातील पथकाला कारवाई करण्याची वेळ येत असेल तर कुठेतरी स्थानिक पोलीस व महसूल प्रशासनाला ही बाब माहिती असून देखील वाळू माफियांशी या लोकांचे लागेबंध असल्यामुळे जोपर्यंत वरिष्ठ लक्ष देत नाही तोपर्यंत यांची चांदी चालू राहते. त्यामुळे कुंपणाचं शेत खत असल्याचा प्रकार येथे पाहावयास मिळत असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी व पोलीस अधीक्षकांनी स्थानिक महसूल व पोलीस प्रशासनातील जरीतील शुक्राचार्य शोधून त्यांच्यावर कारवाई करत त्यांच्या मुसक्या आवळण्याची गरज आहे. 2. अनेक शहरात अवैध वाळूचा पुरवठा. भोकरदन तालुक्यात वाहणाऱ्या नद्यांमधील वाळूला मोठी मागणी आहे. येथील वाळूस चांगला भाव मिळत असल्याने मागणी वाढली आहे. यामुळे लिलावाच्या निविदा उघडण्यापूर्वी वाळू माफियाचा धंदा तेजीत आला आहे. गेल्या काही वर्षापासून बुलढाणा, जालना, चिखली, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर आदी ठिकाणी भोकरदन तालुक्यातील वाळूचा पुरवठा केला जात आहे. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.